दीड वर्ष पाठपुरावा, सहाय्यक कामगार आयुक्तांकडे सोळा बैठका, जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदने, सतरा दिवस धरणे आंदोलन. प्राणांतिक उपोषणाच्या चौथ्या दिवशी चार उपोषणकर्ते रुग्णालयात. रात्री दोन वाजेपर्यंत जिल्हा महासचिव सुहास मोरे, सातारा तालुका अध्यक्ष पैलवान अभिजित गायकवाड, सातारा शहराध्यक्ष पैलवान अजय पुलावळे यांची दवाखान्यात धावपळ. या सर्व घडामोडीनंतर प्राणांतिक उपोषणाच्या पाचव्या दिवशी किशोरभाऊ धुमाळ यांच्या मध्यस्थीने जिल्हा आरोग्य प्रशासनाने प्रमुख मागण्या मान्य केल्याने गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला आरपीआयने कर्मचाऱ्यांचे प्राणांतिक उपोषण सोडले. विविध पक्ष संघटनांनी पाठिंबा देत सक्रिय सहभाग नोंदवलेले आंदोलन पश्चिम महाराष्ट्र महासचिव मान्य चंद्रकांत कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्हाध्यक्ष मान्य संजय गाडे तात्या यांच्या नेतृत्वाखाली एकवीस दिवसाचा खडतर प्रवास, जागरण गोंधळ संबळ वाजवत हलगीनाद करत युवा जिल्हाध्यक्ष मान्य विशालभाऊ कांबळे, महिला जिल्हाध्यक्ष मान्य सुनीता येवले, जिल्हाध्यक्ष मान्य रेखा सकटे, जिल्हा संघटक मान्य चंद्रकला कांबळे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष मान्य आशुतोष वाघमोडे, उपाध्यक्ष प्रतीक गाडे, कोरेगाव तालुकाध्यक्ष पैलवान प्रशांत उबाळे, रोहित खरात, महाबळेश्वर तालुका अध्यक्ष माननीय अविनाश भोसले, जिल्हा संघटक माननीय अनिल धोत्रे, आदिवासी आघाडी जिल्हाध्यक्ष माननीय शंकरराव उईके, सातारा तालुका महिला अध्यक्ष माननीय रोहिणी माने यांनी यशस्वी केले. रिपब्लिकनचे मुखपत्र म्हणजेच रिपब्लिकन योद्धासाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
आहे. आज आपण गेल्या अनेक दिवस आंदोलन करत आहात. आज आपण गेल्या अनेक दिवस आंदोलन करत आहात. आपण आंदोलन करत असताना आपल्या आंदोलनाला यश येण्यासाठी सर्वांनी एकजुटीने आंदोलन कसं पार पडेल याची आपण दक्षता घेतलेली आहात. आज पंचवीस तारखेपासून आपण उपोषणाला बसलेला आहात. माझ्या माता भगिनींना एकच विनंती करतो की उपोषण करून न्याय मिळतो, मिळत नाही असं नाही, परंतु कुठंतरी आपण त्या उपोषणाला सुद्धा बांधील राहिलं पाहिजे, प्रशासनालाही मदत केली पाहिजे. ज्यांच्या आधिपत्याखाली आपण आज कामकाज करतो, आज तेच आपले मायबाप असतात आणि त्याच मायबापांना जर आपण हाताशी धरलं तर आपली उपजीविका म्हणा, आपली नोकरी म्हणा, आपल्याला जे काय आपलं ध्येय आहे आपण कसं ते आपण साध्य करून घेऊ शकतो. याच्यासाठी आपण वरिष्ठ स्तरावरती संबंधित अधिकाऱ्यांना आपण जाब विचारू शकतो आणि त्यांना आपण न्याय मागू शकतो. आताच्या परिस्थितीला जादा बोलण्यासारखं काही नाहीये. मी हात जोडून सगळ्या उपोषणकर्त्यांना आणि संजयजी तात्या गाडे साहेबांना, जिल्हाध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियांना हात जोडून विनंती करतो कामगार संघटनेच्या वतीने किशोर धुमाळ की कामगार संघटना कोणतीही असो, कामगार चळवळ ही एकच आहे. मला आत्मनीयतेने वाटलं की आज आपण या स्तरावरती पाच दिवस ताते आपण आज आंदोलनकर्त्यांच्या बरोबर रात्रंदिवस आहात आणि मी तुमची सगळी व्यथा पाहून आणि धावपळ पाहून मी स्वतः निराश झालो. म्हणून मी स्वतः निर्णय घेतला की माझ्या कामगार संघटनेकडनं तुम्हाला काय मदत करता येईल, तर माझ्या कामगार संघटनेकडून आपण थोडंसं उपोषण आपलं स्थगित करण्यात यावं म्हणून मी वरिष्ठ स्तरावरती जाऊन जिल्हा आरोग्य अधिकारी आदरणीय खांडेकर साहेब, आदरणीय खाडे साहेब, गुरु साहेब यांना विनंती केली की आपलंही सहकार्य लाभलं पाहिजे. तर मी ह्या सर्वांच्या वतीनं एक कळकळीची विनंती करतो उपोषणकर्त्यांना आणि आदरणीय संजय गाडे ताते साहेबांना की आपण आपले उपोषण मागे घ्यावं. आपण सर्वांनी मिळून प्रशासनाला मदत करूया, प्रशासनाकडनं आपण न्याय मिळवून देऊया आणि योग्य त्या दिशेने आपण चालूया, एवढी मी हात जोडून विनंती करतो. हा ना, जा त्यांच्याबरोबर दादा, आता मुवमेंट सांगितलं तर
उपोषण करण्या सगळ्यांनी या गोष्टीची नोंद घ्यायची आहे. अर्ज जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालयाकडून आलेला अर्ज वाचण्यापूर्वी तुम्हाला एवढं सांगतो की तुमच्या सगळ्यांसाठी ही खुश खबर आहे की आतापर्यंत जे काय आंदोलनाच्या भूमिकेत राहिला, सोळा सतरा दिवस जेलमध्ये धरणे आंदोलन केलं, त्यानंतर प्राणांतिक उपोषण केलं. या प्राणांतिक उपोषणाची दखल घेऊन जिल्हा आरोग्य अधिकारी आदरणीय डॉक्टर महेश कलिते साहेब आपले स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत. ॲडिशनल जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर खाडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या कार्यालयाचे कार्यालयीन क्लार्क गुरव साहेब उपस्थित आहेत. आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे सातारा तालुका अध्यक्ष या इकडे हे आंदोलन अगदी तुटल एवढ्या ताणण्यात गेलं होतं तुम्हाला सांग, म्हणजे अगदी तुटल इतक्या स्तरापर्यंत ताणलं गेलं होतं. आणि आम्ही अगदी शेवटच्या टोकाची भूमिका आज घेतली, कारण मराठी नवीन वर्षाचा उद्या पहिला दिवस आहे, गुढीपाडवा आहे. म्हणजे राम वनवासातून राज्यामध्ये आला होता, चौदा वर्षाचा वनवास रामाला भोगला, पण या सफाईदार कर्मचाऱ्यांना, आरोग्य कर्मचाऱ्यांनी वीस वीस वर्ष अन्याय सहन करून त्यांना परत जर राज्यामध्ये येता येत नसेल तर त्याचा निषेध म्हणून आम्ही आज टोकाची भूमिका घेतली. या ठिकाणी आम्ही काळे फिती लावून, काळे झेंडे लावून, ड्रम ठोकून निषेध नोंदवणार होतो. मात्र आवर्जून सांगावंसं वाटतं, मराठीमध्ये म्हण आहे, बाळाच्या व्यथा बाळातीलाच कळतात, तशा कामगारांच्या अडचणी ह्या कामगार नेत्यालाच कळतात. मी काय कामगार नेता नाही, जोगळे साहेबांचा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मात्र महाराष्ट्र जनविकास माथाडी कामगार आणि युनियनचे राज्याचे सरचिटणीस आदरणीय किशोरभाऊ धुमाळ यांनी या सगळ्या गोष्टीचं अवलोकन केलं आणि प्रशासन आणि आंदोलनकर्ते यांच्यामधला दुवा बनण्याचं काम आणि त्यामध्ये ते यशस्वी झाले असं म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही. कारण या ठिकाणी आपण वरिष्ठ अधिकारी आहात आणि हे जे वीस एकवीस दिवस तीन आठवड्याचे आंदोलन चाललं हे सगळे प्रामाणिक आंदोलन करते. यांच्यासोबत असणारे सातारा तालुका अध्यक्ष पैलवान अभिजित गायकवाड आहेत, सातारा शहराध्यक्ष अजय पुलावळे आहे, आमचे विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष आशुतोष वाघमोडे आणि या आंदोलनावरती कायमस्वरूपी लक्ष ठेवून चालणारा सातारा जिल्हा युवक जिल्हाध्यक्ष विशालभाऊ कांबळे, महिलांच्या व्यथा जाणाऱ्या महिला आघाडी जिल्हाध्यक्ष रेखा काम रेखा सकते आणि जिल्हाध्यक्ष सुनीता येवले यांनी मन लावून ते लक्ष दिलं आणि या सगळ्यांना मार्गदर्शन जिल्हा महासचिव सुहास मोरे करत होते. जिल्हाध्यक्ष साहेब नाममात्र मी आहे, मी मात्र निमित्त आहे. या सगळ्यांनी एकमुखी राहिले आणि आमच्या मागण्या सुचत होत्या, हाताला काम द्या, केलेल्या कामाचं दाम द्या, याच्यापर्यंत आमच्या वेगळ्या मागण्या काहीच नाहीत. मात्र प्रशासकीय अधिकारी आपण हायकमांड पडता म्हणजे कामगारांचं गारण आणि रडणं, कलेक्टर साहेब आमच्या तुमच्यापाशी रडायचं नाही तर रडायचं कोणापाशी हा प्रश्न निर्माण होतो. आणि या दुविधा मनस्थितीमध्ये तीन आठवडे निघून गेले. मात्र चला उशिरा का होईना किशोरभाऊ धुमाळांनी या गोष्टींची अगदी महत्वपूर्ण भूमिका बजावून मध्यस्थी केली आणि सगळ्या कामगारांना आवर्जून सांगतो, अजूनही उपोषण आपण सोडलेलं नाही. पत्र वाचून दाखवतो. सफाई कामगारांच्या प्रश्नाबाबत आपला विषय आहे. संदर्भात किशोर धुमाळ संयुक्त सरचिटणीस महाराष्ट्र जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य यांच्याकडील दिनांक आज रोजीचे पत्र. उपरोक्त संदर्भी विषयास अनुसरून कंत्राटी सफाईदारांच्या प्रश्नाबाबत हे कार्यालय सहानुभूतीपूर्वक विचार करत असून जे जिल्हा आरोग्य कार्यालय, जिल्हा आरोग्य अधिकारी तुमच्या बाबत सहानुभूतीपूर्वक म्हणजे सकारात्मक तुमच्या बाजूने विचार करतो. सफाईदारांच्या सेवा प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर पुनश्च उपलब्ध होणे, म्हणजे आता नवीन कॉन्ट्रॅक्टर येणार आहे, पुनश्च उपलब्ध होण्याकरिता नव्याने ई निविदा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.
नजीकच्या भविष्यात बाह्य स्रोताद्वारे सफाईगारांच्या सेवा प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर उपलब्ध करण्याची दक्षता हे कार्यालय घेत आहे. तरी सर्व सफाईगारांनी त्यांचे आंदोलन मागे घेऊन प्रशासनास सहकार्य करावे. म्हणजे आता दुसऱ्यांदा ज्यावेळेला सफाईगार कामगार कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने घेतले जातील त्यात पहिल्यांदा तुमचा प्राधान्याने विचार केला जाईल, हे स्पष्टपणे जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी तुम्हाला लेखी स्वरूपात कळवलेलं आहे. तुम्हाला काम पाहिजे का नको? काम पाहिजे ना? मग या ठिकाणी तुमच्या आंदोलन ठिकाणी जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा उप आरोग्य अधिकारी किशोरभाऊ धुमाळ आणि गुरव साहेब उपस्थित राहून लेखी पत्र दिले, तुम्हाला पहिलं प्राधान्य दिलं जाईल. हे मान्य तुम्हाला? टाळ्या वाजवून डॉक्टर फडके साहेबांचं स्वागत करायचं आहे. आपली मागणी होती की आमचं पोट उपाशी राहू नये, आमची उपासमार होऊ नये, आम्ही पण माणसंच आहे, हाताला काम द्या आणि कामाचं दाम द्या. राहिला प्रश्न कॉन्ट्रॅक्टरचा, तर त्या कॉन्ट्रॅक्टरचा हिसाब कसा चुकता करायचा ही जबाबदारी आरपीआयचा जिल्हाध्यक्ष म्हणून माझी, महासचिव सुहास मोरेंची आणि सगळ्यात महत्त्वाचे जिल्हा युवक अध्यक्ष विशाल कांबळेची राहील. कारण ती कॉन्ट्रॅक्टर कंपनी आहे, त्यांनी कशी कामगारांची फसवणूक केली ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह आपल्या नजरेसमोर आम्ही आणून देणार आहे. कामगारांचे मायबाप म्हणून तुमच्याकडून त्याही वेळेला न्यायिक भूमिका बजावावी हे एवढ्या अपेक्षा व्यक्त करतो आणि आंदोलन सोडायला काही हरकत नाही असं माझं मत आहे. आंदोलन सोडायचं का? आवाज जोरात. आंदोलन सोडायचं का? आज ज्यांचा घसा बसलाय ते राहू द्या, बाकीच्यांनी बोला ना. आंदोलन सोडायचं का? सोडायचं असेल तर हात वर करा सगळ्यांनी, आंदोलन सोडायचंय म्हणून. चला सर्व नारळ पाणी घ्या. हो ठीक आहे, हे तिकडून
त्यांना पलीकडे पाठवा, त्यांना पुढे घ्या.
जवळ या जरा.
तात्या, आपण आमच्या ह्याला मान दिला त्याबद्दल आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत.
आभार नको आहे, विचारांची देवाणघेवाण अशीच करू. आपण कामगार नाही आहात, नेते आहात, आपण प्रशासकीय अधिकारी आहात.
नारळ पाणी घ्या.
कामगारांच्या हितासाठी जे जे करता येईल त्यासाठी मी तुमच्याशी भांडणार आहे. तुम्ही मात्र सहकार्य करा आणि कामगारांचाही सुख संसार सुखी संसार गुन्ह्या गोविंदाने चालू एवढीच अपेक्षा. हे घ्या, ते नारळ घ्या.
विशाल बाबा चालूया. थोडं थोडं हा, हा, ठीक आहे. पाठी मॅडम विशाल, एक मिनिट एक मिनिट सर का एक मिनिट तेव्हा घ्या तोंडाला याच्यावर पुरी घ्या, पिऊन घ्या, घ्या पिऊन.
अहो, तोंडाला लावून शिवा लावा.
तीन आठवड्यापासून जवळपास एकवीस दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलन आणि त्याच्यानंतर प्राणांतिक उपोषण आज रोजी माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिफे साहेब, ॲडिशनल जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय खाडे सर, खाडे डॉक्टर आणि कार्लिन क्लार्क गुरव साहेब आणि जनविकास माथाडी कामगारचे राज्याचे सरचिटणीस आदरणीय धुमाळ साहेब सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं सुरू केलेलं प्राणांतिक उपोषण या क्षणाला सोडलेलं आहे असं जाहीर करतो. असाच प्रेम, स्नेह, लोभ आणि वेळ प्रसंगी कामगारांच्या न्याय हक्कासाठी एकमेकांशी आपण विचारांची देवाणघेवाण करू एवढंच आपल्याला आश्वासित करतो. मी रजा घेतो.
एकमेकाची देवाणघेवाण करा. आणि नवीन वर्ष चालू झालेलं आहे. हे काम करा, कुठे करू नका, हे काम करा. या पाच जणांना आपण हे केले.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की. हम सब, हम सब, हम सब.